नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे सोळा, ज्यामध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये आपण परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करत आहोत, जे की परिपूर्ण तुमच्या टी सी एस पॅटर्न आधारित आहे. त्यांनी जे टी सी एसचा अभ्यासक्रम आहे एफ डी एसाठीचा, तो अनुसरून आपण सर्व काही प्रश्न आपल्या रेग्युलरली आपण सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की तुमच्या दोन्ही पदाकरता म्हणजेच की तांत्रिक सहाय्यक व विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या दोन्ही पदाकरता परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतील असे आपण सर्व काही प्रश्न आपण पाहत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. तर पाहू आपण आपल्या या भाग सोळामधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला पै-, प्रश्न पहिला असा आहे, जो की प्रश्न क्रमांक एक, महात्मा गांधी यांच्या सत्याग्रहाची पहिली लढाई कोणती होती? तर पहिला सत्याग्रह जो आहे जे की कोणता होता महात्मा गांधींनी केलेला, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप-, ऑप्शन नंबर ए, जे की चंपारण्य सत्याग्रह. तर महात्मा गांधीचा जो की पहिला सत्याग्रह जो आहे तो आहे चंपारण्य सत्याग्रह, ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दोन असा आहे आपला, भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात महात्मा गांधींनी दांडी मार्च सुरू केला, या मार्च जी की सुरुवात कधी झाली? तर जो दांडी मार्च जो आहे थोडक्यामध्ये, अ, दांडी यात्रा देखील किंवा दांडी मार्च म्हणू शकतो आपण, तर कधी जे आहे ते केलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की सुरुवात बारा मार्च एकोणीसशे तीस साली जे आहे जे की सुरुवात केलेली आहे. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी आपलं एफ डी एचं परिपूर्ण अभ्यासक्रम घेतला असेल, ज्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, तर त्या विद्यार्थ्यांनी जे आहे आपली, अ, जो आर टी I act दोन हजार पाच आणि चालू घडामोडीची वन लायनरची पी डी एफ जे की उपलब्ध झालेली आहे, आपल्या सेलरला तुम्ही मेसेज करून ते दोन्ही मिळून घ्या, कारण का त्यावर आधारित देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येणार असतील. त्या अनुसरून आपण तुम्हाला चालू घडामोडी व आर टी I act दोन हजार पाचचे आपण जे काही एम सी क्यू प्रश्न आहेत, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट एक्झाम ओरिएंटेड विचारली जाऊ शकतात अशी, तर ती तुम्ही सर्व पी डी एफ्स मागून घ्या आपल्या सेलरकडून. ज्यांनी चालू घडामोडी घेतलेली आहे त्यांनी आर टी I act म्हणून जे आहे त्या पी डी एफच्या आपल्या सेलरला एक मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या, कारण का तुम्हाला परीक्षेत त्यावर देखील दोन ते तीन प्रश्न फिक्स विचारले जाणार म्हणजे जाणारी असतीलच. त्यानंतर पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक तीन, कोणता राजा मुघल सम्राटांचा संस्थापक होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की बाबर हा जो राजा आहे थोडक्यामध्ये, अ, मुघल जो की साम्राज्याचा संस्थापक होता. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौथा असा आहे, ब्रिटिशांनी भारतावर स्वार, अ, होण्याचा प्रयत्नाची सुरुवात केव्हा केली? तर जे की ब्रिटिशांनी भारतावर स्वार होण्याचा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की सतराशे सत्तावन्न साली. त्यानंतरचा प्रश्न पाचवा असा आहे, भारताच्या इतिहासातील, अ, जी प्लासीची लढाई आहे ती कधी झाली? तर प्लासीची लढाई कधी झाली असा डायरेक्ट प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की सतराशे सत्तावन्न साली जे की झालेली आहे. त्यानंतर प्रश्न सहावा असा आहे, भारताची उत्तरेकडील सर्वात उंच शिखर कोणते? भारताचे जे उत्तरेकडील सर्वात उंच शिखर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की कांचनगंगा हे जे आहे थोडक्यामध्ये भारताचं उत्तरेकडील सर्वात उंच शिखर आहे.
त्यानंतर प्रश्न सातवा आपला, भारताच्या कोणत्या राज्यात जे की रेगिस्तान आहे, थोडक्यामध्ये थराचं वाळवंट देखील असं म्हणतो आपण, त्याला रेगिस्तान असं देखील म्हटलं जातं. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की राजस्थान या राज्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा असा आहे पुढील, गंगा नदी कोणत्या जे की राज्यात उगम पावते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की उत्तराखंड या राज्यामध्ये गंगा नदी उगम पावते. त्यानंतर प्रश्न नंबर बी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न क्रमांक नऊ, सागरी सीमा असलेल्या भारतीय राज्याची संख्या किती आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये सी, जे की नऊ राज्यांची जी संख्या आहे, ऑप्शन नंबर सी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न क्रमांक दहावा, भारताच्या सर्वात मोठ्या राज्याचे क्षेत्रफळ कोणते, जे की कोणत्या राज्याचं सर्वात मोठं क्षेत्रफळ आहे असा देखील प्रश्न आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ऑप्शन नंबर सी राजस्थान हे होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीस या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित अतिसंभव प्रश्न संच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सलशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो डी एफ एस एल एक्झाममध्ये शंभर टक्के प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण एफ डी ए साठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो शंभर टक्के तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एफ डी एचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. एफ डी एचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत टी सी एसचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची शंभर टक्के परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही शंभर टक्के परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially M C Q question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच दोन हजार चौदा व सतरा मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे एमसीक्यू व प्रश्न उपलब्ध आहे, पण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला दहा टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी एक एक हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला एमसीक्यू क्वेश्चन बँक मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला.
ज्या विद्यार्थी मित्रांनो, अजूनही आपलं एफ डी एचा अभ्यासक्रम घेतला नसेल सर्व काही नॉन टेक्निकल आणि टेक्निकलचा, तर अजूनही तुमच्याकडे वेळ उपलब्ध आहे, कारण का तुमच्याकडे अजूनही सतरा ते अठरा दिवस आहेत परीक्षा दृष्टिकोनातून.
लागू.
जर तुम्हाला संपूर्ण काही अभ्यासक्रम या शेवटच्या उर्वरित दिवसांमध्ये कव्हर करायचा असेल, परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आणि अचूक अभ्यासक्रम जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही आपलं सर्व काही स्टडी मटेरियल नक्की रेफर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून एका क्लिकवर सर्व काही स्टडी मटेरियल अवघ्या पाच मिनिटांमध्ये सर्व काही मिळवू शकता. जर तुम्हाला या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे असतील, चांगल्या पदावर रुजू असेल तर आपलं स्टडी मटेरियल नक्की रेफर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला अकरावा असा आहे, भारताची राज्यघटना किती तरतुदींनी जे की बनलेली आहे? तर याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की बी तीनशे पंच्याण्णव अधिक बारा अनुशांस यापासून जे आहे जे की भारताची राज्यघटना बनलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बारावा आपला, भारतातील सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जे की दिल्ली या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न तेरावा असा आहे, भारतीय राज्यघटनेत नागरिकांचा मूलभूत हक्काचा समावेश कोणत्या कलमात केला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की एक कलम बारा ते पस्तीसमध्ये जे आहे जे की भारतीय राज्यघटनेत नागरिकांच्या मूलभूत हक्कांचा समावेश केलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न चौदावा आपला, कुठल्या कलमानुसार भारतीय संविधानाची सर्वात मोठी सुधारणा बेचाळीसवी दुरुस्ती करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए जे की कलम तीनशे अडुसष्ट नुसार, कारण का कलम तीनशे अडुसष्ट नुसार जे की दुरुस्ती संविधानामध्ये करता येतात. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, भारतीय संविधानाच्या संस्थापैकी कोण एक प्रमुख हस्ताक्षरकर्ता होते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी जे की डॉक्टर भीमराव आंबेडकर हे जे आहे जे की प्रमुख हस्ताक्षरकर्ता होते, थोडक्यात बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतरचा प्रश्न सोळावा आपला, हुमायूनची मुघल साम्राज्यावर जे की पुनर्स्थापना करणारी लढाई कोणती होती? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए जे की खानवाची लढाई होती. ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सतरावा असा आहे, बॅटल ऑफ पानिपत कोणत्या वर्षी झाले? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए जे की पंधराशे सव्वीस साली जे आहे बॅटल ऑफ पानिपत झालेलं आहे. ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न अठरावा, कुठल्या आंतरराष्ट्रीय किल्ल्याला भारतीय मुघल साम्राज्याचा सर्वात मोठा किल्ला मानला जातो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए जे की लाल किल्ला. लाल किल्ला जो आहे जो की सर्वात मोठा किल्ला मानला जातो.
त्यानंतर आपला प्रश्न
क्रमांक एकोणीस आहे मित्रांनो, भारताने इंग्रजांच्या ताब्यातून स्वातंत्र्य होण्याचा निर्णय कधी घेतला, तो दिवस कोणता होता? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी जे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्यानंतरचा प्रश्न वीसवा आपला असा आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याचं जे उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ए अठराशे पंच्याऐंशी साली झाली. त्यानंतरचा प्रश्न एकवीसवा आपला, भारताच्या कोणत्या राज्यात काझीरंगा जे की राष्ट्रीय उद्यान आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात बी जे की आसाम या राज्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न बावीसवा, भारतातील सर्वात मोठा सागर किनारा कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात बी जे की गुजरात या राज्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न तेवीसवा आपला, चंबल नदी कोणत्या राज्यामधून वाहते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए जे की उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यामधून वाहते.
त्यानंतरचा प्रश्न चोवीस आपला, भारतातील पश्चिम घाटाची दुसरी सर्वोच्च शिखर कोणती आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये डी, जे की अन्नामलाई हे जे आहे जे की दुसरे सर्वोच्च शिखर आहे. ऑप्शन नंबर डी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न पंचवीसवा, सिंधू नदीची उपनदी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये बी, जे की रावी ही नदी जी आहे सिंधू नदीची उपनदी आहे. त्यानंतरचा प्रश्न सव्वीसवा आपला, भारतीय संविधानाची प्रथम दुरुस्ती कधी झाली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की एकोणीसशे एकावन्न साली जे की झालेली आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक सत्तावीस असा आहे, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतरचा प्रश्न आपला अठ्ठावीसवा असा आहे, भारताचे संविधान कधी लागू झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जे आहे थोडक्यामध्ये भारतीय संविधान लागू झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न एकोणतीसवा आपला, भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सत्तरनुसार कशाबद्दल तरतुदी लागू होती? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जम्मू आणि काश्मीरचा विशेष दर्जा जो आहे कलम तीनशे सत्तरनुसार होता. त्यानंतरचा प्रश्न तीसवा आपला, कर्मचारी निवड आयोग म्हणजेच की यू पी एस सी या आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात डी, जे की एकोणीसशे सव्वीस साली जे आहे यू पी एस सी या आयोगाची स्थापना झालेली आहे. ऑप्शन डी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप थर्टी क्वेश्चन काही आपण जी के मॅथ रिझनिंग यामधले आपण पाहिलेले होतेच, परंतु आज जे आहे आपण स्पेशली इंडियन पॉलिटी, सिविक्स आणि त्यासोबत इतिहासामधले देखील प्रश्न आपण कव्हर केले आहे. तर आता याहूनही आपण आता प्रश्नाचा दर्जा वाढवणार आहोत. रेग्युलरली आपले व्हिडिओ येतील लगातार. आपण सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमच्या एक्झामच्या दोन दिवसा अगोदर आपण सर्व काही प्रश्न आपण कव्हर करून घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना स्टडी मटेरियल हवं असेल त्याने नक्की आपल्या व्हॉट्सअप चॅनलशी मेसेज करा, सर्व काही मिळवून घ्या पाच मिनिटांमध्ये आणि चांगल्या उत्तम तयारीला लागा. व पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.